आजपासून दिवाळीला सुरुवात. आज वसुबारस निमित्त गाई आणि वासरांचं पूजन केलं जाणार. दिवाळीची मोठ्या उत्साहात तयारी. दिवाळीसाठी सरकारी कर्मचाऱ्यांना उद्यापासून सलग सहा दिवस सुट्टी. कामकाज ठप्प होण्याची शक्यता. पुढच्या सोमवारपासूनच काम सुरळीत होणार. मनसेच्या शिवाजी पार्कमधील दीपोत्सवाला आज उद्धव ठाकरे उपस्थिती लावणार. उद्धव ठाकरेंच्याच हस्ते होणार दीपोत्सवाची सुरुवात. शिवाजी पार्कवर जोरदार तयारी. भारतीय बनावटीचं तेजस विमान आज आकाशात झेपावणार. आत्मनिर्भर भारताच्या दिशेनं आणखी एक मोठं पाऊल. राजनाथ सिंहांच्या उपस्थितीत मिनी एअर शो होणार. भुजबळांच्या उपस्थितीत Beed मध्ये ओबीसींचा महाएल्गार मेळावा. मराठा आरक्षणाचा जी R रद्द झाल्याशिवाय गप्प बसणार नाही, ओबीसी नेत्यांची भूमिका. मराठा हैदराबाद गॅझेट संदर्भात आज सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणी. आज सकाळी अकरा वाजता सुनावणीला सुरुवात होणार. ओबीसी नेते मंगेश ससाणे यांनी दाखल केली याचिका. मराठवाड्यात केवळ सत्तावीस मराठ्यांना ओबीसी प्रमाणपत्र. सत्ता दोन सप्टेंबरच्या जी R नंतर त्र्याहत्तर अर्ज, केवळ सत्तावीस प्रमाणपत्रांना मंजुरी. ओबीसी महासंघाचे अध्यक्ष डॉक्टर बबनराव तायवाडे यांचा दावा. स्वबळाच्या डरकाळ्या सुरू असतानाच आज ठाण्यामध्ये भाजपची बैठक. रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये भाजप तयारीचा आढावा घेणार. पालिकेत नाईक विरुद्ध शिंदे सामना रंगण्याची शक्यता. मुख्यमंत्री फडणवीस आज बिहार दौऱ्यावर. बिहार निवडणुकीसाठी अर्ज भरण्याचा आज शेवटचा दिवस. दिग्गज नेते अर्ज भरणार, फडणवीस उपस्थिती लावणार. मराठवाड्यासाठी आणखी एक हजार तीनशे सेहेचाळीस कोटींचा निधी मंजूर. पूरग्रस्त शेतकऱ्यांची दिवाळी गोड होणार. मराठवाड्यासाठी आतापर्यंत दोन हजार आठशे एकोणतीस कोटीचा निधी. बार्शी येथील पूरग्रस्त शेतकरी शासनाच्या मदतीपासून अजूनही वंचित. दिवाळी तोंडावर असूनही मदत मिळाली नाही. बळीराजाची दिवाळी अंधारात. Nashik जिल्ह्यामध्ये आठवडाभर कांदा खरेदी विक्री व्यवहार ठप्प राहणार. बाजार समितीमध्ये दीपावली निमित्त व्यापारी सुट्टी घेणार. कांद्याचे दर सात रुपयांवर आल्यामुळे शेतकरी चिंतेत. निलेश घायवळने मुलाच्या परदेशातील शिक्षणासाठी पाठवलेल्या पैशांसंदर्भात चौकशी होणार. Pune पोलिसांकडून घायवळचा मुलगा शिकत असलेल्या विद्यापीठासोबत पत्रव्यवहार, आर्थिक नाकेबंदी करण्याचा प्रयत्न.
वसई विरारचे माजी मनपा आयुक्त अनिल पवार यांची आर्थर रोड तुरुंगातून झाली सुटका. मुंबई उच्च न्यायालयानं ईडीनं केलेली अटक ठरवली होती बेकायदेशीर. Jalna महानगरपालिकेमध्ये फुटला ऐन दिवाळीत ॲटम बॉम्ब. महानगरपालिका आयुक्तालाच दहा लाखांची लाच घेताना रंगेहात पकडलं. Jalna इथे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाची कारवाई. भारत रशियाकडून तेल खरेदी करणार नसल्याचा डोनाल्ड ट्रम्प यांचा दावा परराष्ट्र मंत्रालयानं फेटाळला. मोदी आणि ट्रम्प यांच्यामध्ये संभाषण झालं नसल्याचं सुद्धा केलं स्पष्ट. प्रवासातल्या विलंबानंतर भारतीय संघ ऑस्ट्रेलियामध्ये दाखल. दिल्लीतील विमानाला चार तासांचा उशीर. सिंगापूरमधील विमानाचं वेळापत्रक सुद्धा खोळंबलं.